Bigg Bossने खेळला नवीन डाव. Bed नाही तर आता जमिनीवर झोपणार सदस्य. Bigg Boss Marathi season 5 वेगाने सुरू झाला आहे. पहिला दिवस होताच bigg Bossने आपल्या नवीन खेळी खेळायला सुरुवात केली आहे. अशातच bigg Bossने आजच्या एपिसोडमध्ये दिला होता सदस्यांना टास्क, ज्यानुसार त्यांना 3 जणांची नावं घ्यायची होती जे डिसिजन घेऊ शकत नाही, ज्यांच्यात तशी क्षमता नाही अशा सदस्यांची. त्यात सगळ्यांनी मिळून 3 जणांची नावं घेतली. त्यात सामील होता सूरज चव्हाण, धनंजय पवार आणि इरिना. आणि आता bigg Bossने नवीन खेळी खेळली आहे. उद्याचा प्रोमो सुद्धा समोर आला आहे. त्यामध्ये आपण बघणार आहोत की bigg Bossने या तिघांच्या हातातच घरची आता जबाबदारी दिली आहे. Bigg Bossने ह्या तिघांच्या हातात जे 1 लाख रुपये सगळ्यांनी मिळून कमावले होते डिलेमामधून, ते 1 लाख रुपये ह्या तिघांच्या हातात सोपवले आहेत आणि त्यांना सांगितले आहे की घरच्यासाठी ते राशन घेऊन येणार आहेत. आणि ह्यानुसारच जर त्यांनी Bed घेतला नाही विकत तर सगळ्यांना जमिनीवर झोपावं लागणार आहे ह्याची अनाउन्समेंट केली आहे. पण आता ह्या तिघांना याबद्दल माहीत नाही आहे आणि ते ऑलरेडी शॉपिंग करण्यासाठी गेले आहेत. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की हे तिघं कशी शॉपिंग करतायत, ती हप्त्याभरासाठी सगळ्यांना पुरणार आहे का आणि सोबतच Bed घेतायत की नाही, की सदस्यांना जमिनीवर झोपावं लागणार. Bigg Bossने तर आपली गुगली फेकली आहे, त्यात सगळे सदस्य फसलेले आहेत. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. Bigg Bossच्या अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.